नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. बेधडक निर्णय, पेन्शन ग्रॅज्युटी लागू, मानधन वाढ. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. गोंदिया अंगणवाडी सेविका मदतनीसांना पेन्शन व ग्रॅज्युटी लागू करा यासह अन्य मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालकर्मचारी युनियनच्या वतीने आयटक सोमवारी खासदार डॉक्टर नामदेव किरसान यांच्या आमगाव निवासस्थानी त्यांचे प्रतिनिधी दुष्यंत किरसान यांना निवेदन देण्यात आले. तसेच गोंदिया येथे राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या कार्यालयात त्यांचे कार्यालय कर्मचारी देवा शहारे यांना निवेदन देण्यात आले. अंगणवाडी सेविका मदतनीसांना पेन्शन व ग्रॅज्युटी लागू करा, THR बंद करून ताजे गरम आहार द्या, उन्हाळ्यात एक महिन्याची सुट्टी लागू करा आदी मागण्यांचा निवेदनात समावेश आहे. यावर दुष्यंत किरसान यांनी केंद्र सरकारपुढे मागण्या ठेवण्यात येतील असे आश्वासन दिले. निवेदन देताना राज्य उपाध्यक्ष हौसलाल रहांगडाले, परदेश दुर्गावकर, ज्योती लिल्लारे, पुष्पा भगत, अनिता शिवणकर, पंचशिला शहारे, लता बरेकर, मीनाक्षी राऊत, सुनीता मेश्राम, जयकुमार मच्छिरके, शुद्धलेखा गोडाले, अरुणा खोब्रागडे यांच्यासह अंगणवाडी सेविका व मदतनीस उपस्थित होत्या.